नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबच्या माध्यमातून MSF म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल याविषयी मी माहिती सांगत असतो, परंतु आज मी एक नवीन विषयावरती व्हिडिओ बनवलेला आहे. तो विषय आहे पोलीस पाटील भरती बीड जिल्हा. तर पोलीस पाटील भरती बीड जिल्ह्यामध्ये होणार होती, परंतु ती काही कारणाने झाली नाही. त्याविषयी मी आपला सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पत्र पाहू शकता. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंड अधिकारी बीड यांच्याकडून हे पत्र कार्यालयामधून निघालेलं होतं. तर जी प्रती आहेत या पत्राच्या, त्या सर्व उपविभागीय अधिकारी तथा दंड अधिकारी जिल्हा बीड यांना देण्यात आल्या होत्या. त्यामध्ये बीड जिल्हा असेल, बीड जिल्ह्यातील माजलगाव, पाटोदा, अंबाजोगाई, परळी, वैजनाथ या ठिकाणी सर्व प्रती पाठवण्यात आल्या होत्या. तर जो या पत्राचा विषय होता तो असा होता, बीड जिल्ह्यातील पोलीस पाटील रिक्त पदांच्या पदभरतीबाबत. तर बीड जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील या पदासाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार होती आणि यासाठी बिंदू नामावली तयार करून जो अहवाल आहे तो विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे पाठवण्यात आला होता आणि या अहवालाला त्यांनी मंजुरी देखील दिली होती. तर उपविभागानुसार बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता या तक्त्यामध्ये की पोलीस पाटील यांची मंजूर पदे किती आहेत आणि सध्या कार्यरत पदे पोलीस पाटलांची किती आहेत आणि पोलीस पाटील यांची रिक्त पदे किती आहेत या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. बीडमध्ये एकूण 405 इतकी रिक्त पदे आहेत. त्यानंतर पाटोदा यामध्ये एकूण 234 इतकी रिक्त पदे आहेत. त्यानंतर माजलगाव यामध्ये 193 रिक्त पदे आहेत. त्यानंतर परळी वैजनाथ इथे पोलीस पाटील या पदाची एकूण 93 पदे रिक्त आहेत आणि त्यानंतर अंबाजोगाई यामध्ये 197 इतकी पदे रिक्त आहेत. तर एकूण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील या पदासाठी एकूण 1322 पदे ही मंजूर आहेत. त्यामध्ये सध्या कार्यरत फक्त 200 आहेत आणि 1122 पदे ही रिक्त आहेत. तर या संपूर्ण पदांसाठी ही जाहिरात निघणार होती पोलीस पाटील भरतीची. तर त्या संदर्भात देखील त्यांनी इथे तपशील दिलेला आहे की जाहिरात प्रसिद्ध करण्याची तारीख ही 2 मे 2025 पर्यंत जाहिरात येणार होती. अर्जाची छाननी, जी अर्ज भरण्याची प्रक्रिया आहे ती 19 मे पासून सुरू होणार होती आणि पुढील अर्जाची छाननी असेल, लेखी परीक्षा असेल, मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार होतं आणि त्यानंतर अंतिम निवड यादी जाहीर करणं आणि पात्र उमेदवारांची नियुक्ती देणं असा संपूर्ण जो काही कालावधी त्यांनी निश्चित केला होता तो त्यांनी निश्चित केलेला तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. परंतु अजून देखील ही पोलीस पाटील भरती का आली नाही या संदर्भामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना, उमेदवारांना प्रश्न होते. तर त्याचं महत्त्वाचं कारण असं होतं की जेव्हा ही बिंदू नामावलीनुसार पोलीस पाटील भरती ही राबवली जाऊ लागली, त्यामध्ये SEBC प्रवर्गासाठी जे 10% आरक्षण देण्यात आलं होतं, SEBC म्हणजे मराठा उमेदवारांना 10% आरक्षण हे राज्य सरकारने लागू केलेलं आहे. तर या भरती प्रक्रियेमध्ये SEBCसाठी बिंदू नामावलीनुसार जागा देण्यात आल्या नव्हत्या, म्हणजे SEBC प्रवर्गासाठी जागा सोडण्यात आल्या नव्हत्या. तर त्या संदर्भामध्ये जे मराठा समाजातील समन्वयक आहेत त्यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालय येथे त्यांनी निवेदन दिलं होतं की SEBC प्रवर्गासाठी देखील जागा या भरती प्रक्रियेमध्ये सोडण्यात याव्यात. तर त्या संदर्भामध्ये पत्रव्यवहार झाला असल्या कारणाने नवीन आता पुन्हा बिंदू नामावली तयार करून त्यासाठी मान्यता मिळाल्याच्या नंतर लवकरच ही संपूर्ण पदभरती ही राबवली जाणार आहे. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे की 2 मे 2025 रोजी जाहिरात निघणार होती, परंतु ती का निघली नाही असा बऱ्याच उमेदवारांचा प्रश्न आहे. तर यामध्ये SEBC प्रवर्गासाठी जागा सोडण्यात आल्या नव्हत्या, त्यामुळे ही भरती प्रक्रिया वर गेलेली आहे. तर ही एक पोलीस पाटील भरती बीड जिल्हा याविषयी एक महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा बनवलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.